कधीकधी आयुष्यात असं येतं की आपला आत्मविश्वास हरवला आहे. एखाद्या कामात फेलियर, नात्यातील स्ट्रगल, करिअर सेटबॅक किंवा पास्ट मिस्टेक्समुळे आपण स्वतःवर विश्वास हरवतो. मनात सतत येतं, मी सक्षम नाही, मी हे करू शकत नाही, मी फेलियर आहे. पण हे खूप नॉर्मल आहे आणि यातून बाहेर येण्याची ताकद आपल्यात आहे. हरवलेला आत्मविश्वास परत आणण्यासाठी माइंडसेट, स्मॉल स्टेप्स आणि इनर रिफ्लेक्शन खूप महत्त्वाचे आहेत. मी पल्लवी. या चॅनलवर आपण पॉझिटिव्ह राहायचे उपाय, motivational videos, stress management, mental healing, work life balance यांसारख्या अनेक गोष्टींबद्दल बोलतो. आज आपण चर्चा करणार आहोत की हरवलेल्या आत्मविश्वासाला परत कसं मिळवायचं, त्यासाठी कोणते स्टेप्स उपयोगी आहेत आणि आपल्या मनाला सिक्युअर आणि एम्पावर्ड कसं ठेवायचं. पहिलं स्टेप म्हणजे पास्ट मिस्टेक्स आणि फेलियर्स ॲक्सेप्ट करणं. बऱ्याच वेळा आपण स्वतःला ब्लेम करतो आणि सेल्फ क्रिटिसिझममध्ये अडकतो, पण हे निगेटिव्ह थॉट्स आपला कॉन्फिडन्स फर्दर कमी करतात. जेव्हा आपण मिस्टेक्स ॲक्सेप्ट करतो, त्यातून लर्न करतो आणि पुढे जाऊन सुधारतो, तेव्हाच आत्मविश्वास रिबिल्ड होतो. उदाहरणार्थ, मी स्वतःच्या करिअरमध्ये एका मोठ्या प्रोजेक्टमध्ये फेलियरनंतर खूप निराश होते. सुरुवातीला मला वाटलं मी केपेबल नाही, पण मी माझ्या मिस्टेक्स ॲनलाइज केल्या, लेसन्स नोट केले आणि स्मॉल स्टेप्स घेऊन पुढे काम सुरू केलं आणि आत्मविश्वास हळूहळू परत आला. दुसरं महत्त्वाचं स्टेप आहे सेल्फ कम्पॅशन आणि पॉझिटिव्ह सेल्फ टॉक. स्वतःशी सपोर्टिव्ह लँग्वेज वापरणं खूप आवश्यक आहे. मी केपेबल आहे, मी शिकत आहे, मी पुढे जाऊन सुधारू शकतो. जेव्हा आपण स्वतःशी दयाळू होतो, तेव्हा इंटरनल स्ट्रेंथ बिल्ड होते आणि कॉन्फिडन्स नॅचरली वाढतो. तिसरं स्टेप म्हणजे स्मॉल विन्स मिळवणं. मोठ्या गोलच्या ऐवजी छोटे अचिव्हेबल टास्क सेट करा आणि त्यांना अचीव्ह करून स्वतःला रिवॉर्ड द्या. प्रत्येक स्मॉल सक्सेस आपल्याला रिमाइंड करतो की आपण केपेबल आहोत आणि हरवलेला कॉन्फिडन्स हळूहळू परत येतो. मी स्वतःच्या अनुभवातून सांगते की एखाद्या छोट्या सक्सेसने मला खूप मोटिवेशन दिली आणि मनाची विश्वासाची ताकद परत आली. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, सेल्फ केअर आणि फिजिकल ॲक्टिव्हिटी देखील कॉन्फिडन्स रिबिल्ड करण्यास मदत करतात. Exercise, yoga, walking, creative activity हे फिजिकल वेलबिंग इम्प्रूव्ह करतात, मूड अपलिफ्ट करतात आणि मेंटल क्लॅरिटी वाढवतात. जेव्हा शरीर आणि मन फिट असतात, तेव्हा आत्मविश्वास आपोआप वाढतो. सपोर्ट सिस्टम देखील खूप महत्त्वाचा आहे. ट्रस्टेड फ्रेंड्स, फॅमिली, मेंटोर्स किंवा गाईडसोबत बोलणं, फीडबॅक घेणं आणि एन्करेजमेंट मिळणं हे कॉन्फिडन्स रिबिल्ड करण्यासाठी खूप उपयोगी आहे. मी स्वतःच्या अनुभवातून सांगते की एखाद्या डिफिकल्ट फेजमध्ये फ्रेंड्सने मला सपोर्ट केलं आणि पॉझिटिव्ह पर्स्पेक्टिव्ह दिलं, तेव्हा माझा आत्मविश्वास परत आला आणि मी एम्पावर्ड वाटू लागले.
माइंडसेट शिफ्ट ही की आहे. I am learning, I am growing, I am capable. Her failure is only temporary आणि प्रत्येक चॅलेंज हा आपल्याला इम्प्रूव्ह करण्याची संधी देतो. हे पर्स्पेक्टिव्ह आत्मविश्वास रिबिल्ड करण्यासाठी खूप शक्तिशाली आहे. शेवटी लक्षात ठेवा, हरवलेल्या आत्मविश्वासाला परत आणण्यासाठी patience, self compassion, small wins, reflection, support system आणि ॲक्टिव्ह माइंडसेट हे सर्व एकत्र करणं आवश्यक आहे. हे करत राहिलं तर आपण मेंटली स्ट्रॉंग राहतो, इनर स्ट्रेंथ वाढतो आणि आयुष्यातल्या प्रत्येक चॅलेंजला कॉन्फिडेंटली एम्ब्रेस करू शकतो. Her setback is a lesson, her mistake is a step towards growth. आता मला तुझ्याकडून एक गोष्ट हवी आहे. कमेंटमध्ये नक्की सांग, शेवटचा तुला आत्मविश्वास हरवला तेव्हा तू काय केलंस आणि तो कसा परत आणलास. तुझ्या अनुभवातून इतरांनाही इन्स्पिरेशन मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.